ओके, आता जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर कदाचित तुमची रात्रभर झोप उडून जाईल, कारण की स्टोरी खूप भयंकर आहे. जेव्हा मी ही स्टोरी सांगत जाईल आणि त्यावेळेस तुमचा माइंड जे व्हिज्युअल बनवल ना, ते व्हिज्युअल तुमच्या डोक्यामधून पाच ते सहा दिवस जाणार नाहीत, कारण की माझ्याच डोक्यामधून गेले नव्हते म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण की स्टोरी इतकी भयंकर आहे आणि एकदम रिअल स्टोरी आहे. ही स्टोरी ज्या जागेवर घडलेली आहे त्या जागेचं नाव तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण तुम्ही गेस्ट करू शकता की या जागेवर कदाचित ही स्टोरी घडली असेल, कारण की त्या जाग्यावर अशा गोष्टी खूप जास्त घडतात, खूप जास्त ॲक्सिडेंट होतात, खूप जास्त माणसं मरतात. काही माणसाचं असं म्हणणं आहे की अचानक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या दिसतात. काही माणसाचं असं म्हणणं आहे की अचानक रस्ता इकडे वळला त्यामुळं मी गाडी इकडे वळवली आणि ॲक्सिडेंट झाला. अशा प्रकार खूप जास्त त्या जागेवर होतात आणि ही घटना त्याच जागेवर घडलेली आहे. तो ती जी जागा आहे ना ती पूर्ण जंगलाची एरिया आहे. आता ही घटना घडलेली आहे दोन हजार अकरामध्ये श्वेता नावाच्या मुलीसोबत. आता ती बिचारी नाही आहे या जगामध्ये, ती दोन हजार बारालाच एक्सपायर झाली. श्वेताच्या घरच्यांनी आणि श्वेतानी एक प्लॅन बनवला होता, जेव्हा नवं वर्ष लागल ना, नव्या वर्षाचा नवा दिवस आपण देवाच्या दर्शनाने सुरुवात करूयात, असं त्या पूर्ण फॅमिलीने ठरवलं होतं. आणि यामुळंच श्वेताची पूर्ण फॅमिली एका प्रसिद्ध देवस्थानाजवळ गेली, देवाचं दर्शन केलं, एक दिवस तिथं एन्जॉय केला आणि ती पूर्ण फॅमिली आपल्या कारमध्ये बसून पुन्हा आपल्या घराकडे निघाली. आता देवाची जागा आणि यांचं घर या दोन्हीतलं जे अंतर होतं ते चारशे ते पाचशे किलोमीटरचं होतं. संध्याकाळच्या टाईमला हे सगळी फॅमिली तिथून निघाली. श्वेताच्या फॅमिलीमध्ये श्वेताहून एक लहान भाऊ आणि श्वेताहून एक मोठा भाऊ असे तिला दोन भाऊ होते, आई वडील आणि एक आजोबा, असे सहा जण तिच्या फॅमिलीमध्ये होते आणि सहाही जण त्या कारमध्ये अवेलेबल होते. आणि जो कार ड्रायव्हर आहे तो एक, म्हणजे सात जण टोटल त्या कारमध्ये होते. आता हे सातही जण आपल्या कारमध्ये बसून आपल्या घराकडे येऊ लागले. संध्याकाळची वेळ असते, संध्याकाळचे करीब करीब अडीच ते तीन वाजले असावेत. यांच्या गाडीचा टायर पंक्चर होतो. खूप मोठ्याने आवाज येतो, फाटकर असा गाडीचा टायर फाटल्यासारखा. ड्रायव्हर दरवाजा उघडतो, गाडीच्या खाली उतरतो, बघतो तर टायर पंक्चर, पण फाटल्यासारखा आवाज आला होता. ड्रायव्हर तो पूर्ण टायर चेक करतो, कुठेही टायर फाटला नव्हता, नॉर्मलची हवा गेली होती. ड्रायव्हर विचारात पडला की यार टायर फाटल्याचा आवाज कसा आला मग, आणि बघतो तर टायर फाटला नाही आहे. तो थोडा विचारामध्ये पडतो की आवाज तर फाटल्यासारखा आला, पण हे तर साधं नॉर्मल पंक्चर दिसते, कारण की त्या टायरामध्ये एक छोटासा वाकडा खिळा घुसला होता, कोणातरी गाडीचा पलटा असावा. तो पकडीने काढतो आणि श्वेताच्या वडिलाला म्हणतो की आपल्याला टायर बदलावं लागेल, थोडीशी तुमची हेल्प लागेल मला. तर श्वेताचे वडील गाडीच्या खाली उतरतात, त्याला हेल्प करायला लागतात. आता ते तिथं का थांबलेत यामुळं श्वेता आपल्या कानामध्ये हेडफोन काढते आणि गाडीचा जो काच असतो तो काच खाली करतो आणि खाली वाकून बघते तर तिचे वडील आणि ड्रायव्हर हे दोघंजणं त्या गाडीचा टायर बदलत असतात. श्वेता शांत होते, मधात बसते आणि विचार करते की यांचं काय टायर बदलतील आणि लगेच निघून जातील, आपण कशाला आपली झोप खराब करायची. ती पुन्हा आपल्या कानामध्ये हेडफोन टाकते आणि डोळे लावते.
डोळे लावल्याच्या नंतर तिचं एक गाणं होतं, दोन गाणे होतात, तीन गाणे होतात, सलग सात आठ गाणे होतात. आता ती विचारात पडते की इतका कसा टाईम लागतोय गाडी निघायला. ती डोळे उघडते आणि बघते तर तिथं कुणीही नसतं, ना तिचे वडील नसतात, ना तिचे ते ड्रायव्हर असतो. आणि गाडीमध्ये बघते तर इकडच्या बाजूला बसलेले दोन्ही भाऊ नसतात, आई नसते मागच्या सीटवर बसलेली, समोर बसलेले आजोबासुद्धा नसतात. ही घाबरते, ही इकडं तिकडं बघते, कुणीच दिसत नाही. श्वेता कारच्या खाली उतरते आणि बघते तर जो एरिया आहे ना तो पूर्णपणे चेंज झालेला दिसतो. जो मेन रस्ता असतो, डांबर रस्ता, तो तिला अजिबात दिसत नाही. ज्या रस्त्यावरती कार उभी असते तो रस्ता एक बैलगाडी रस्ता असतो ना, पांदीचा रस्ता कसा असतो त्या टाईपचा तो रस्ता असतो. आणि त्या रस्त्यावर इतके झाडाचे पानं पडलेले असतात की खूप जास्त. कदाचित त्या रस्त्यावर गाड्या जास्त येत नाहीत, जात नाहीत, बंद पडलेला रस्ता आणि सगळीकडे जंगलच जंगल. जंगलही अशा प्रकारचं त्या पूर्ण जंगलामध्ये धुपट धुपट असं दिसतं. म्हणजे सकाळी सकाळी कसं असं वदाळ म्हणतो आपण मराठीमध्ये त्याला, पडलेलं असतं, तशा प्रकारचं वदार पडलेलं होतं. त्या अंधारात पण तिला दिसू लागलं आणि ती थोडं थोडं जे दृश्य दिसू लागलं पूर्णपणे डार्क दिसू लागलं. म्हणजे एखाद्या आपण डार्क मूवी कशी पाहतो त्यामध्ये कसे झाडं दिसतात, धुपट दिसतं, तशा प्रकारचं हिला ते दृश्य दिसू लागलं. आणि त्या दृश्याकडे पाहून ही विचार करू लागली की मायला काय सीन आहे हा, पूर्णपणे हॉलिवूडच्या मूवीसारखा सीन आहे. वरी बघते तर पूर्णपणे चांदण्याच चांदण्या, चंद्र मात्र दिसत नव्हता. मोबाईल खोलते, मोबाईलमधल्या कॅलेंडरमध्ये जाते, बघते तर तिथं काहीही नसतं. म्हणजे अमावस्या वगैरे आहे का ते बघते, कारण की चंद्र नव्हता ना. संध्याकाळचे तीन साडेतीन वाजलेले होते. ते बघते तर सगळं काही म्हणजे नॉर्मलच होतं, चंद्र नव्हता, फक्त चांदण्या चांदण्या दिसू लागल्या. श्वेता इकडे तिकडे बघते, आईवडिलांना हाक मारते, आजोबांना हाक मारते, भावांना हाक मारते, कुणाचाही काहीही प्रतिसाद येत नाही, कुणीही तिथं त्या जागेवर येत नाही. श्वेता कंटाळून कंटाळून थोडी गाडीमध्ये बसते, रडायला लागते, ती स्वतः हुंदके द्यायला लागते, कारण की एकली मुलगी अशा जंगलामध्ये एकली फसल्याच्या नंतर तिला काय वाटत, तिचं मन तर भीतीने मरून जाण्याच्या मार्गावर लागेल ना. तसंच श्वेताचे सुद्धा हाल होऊ लागले. श्वेता वाट पाहू लागली, दिवस कधी निघतो, दिवस कधी निघतो. आणि ती ही पण वाट पाहू लागली की माझे आईवडील, माझी पूर्ण फॅमिली नेमकी गेली कुठं. आणि ती स्वतःला कोसू लागली की हे माझे हेडफोन आहेत ना, यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. जर माझे हेडफोन माझ्या कानामध्ये नसते ना तर माझ्यासोबत ही प्रॉब्लेम झालीच नसते. आणि ती आपला मोबाईल आपडते, आपले हेडफोन आपडते. तिने रागारागामध्ये तिने तिचे पूर्ण हेडफोन एअरपॉड जे असतात ना ते तोडून टाकले होते, पूर्णपणे तोडून टाकले. नंतर ती रडू लागली. रडल्याच्या नंतर ती मोबाईलकडे बघते तर टाईम हळूहळू हळूहळू समोर जात होता. बघता बघता सकाळचे सात वाजले. सात वाजल्याच्या नंतर हिला वाटलं की आता उजाडलं असेल. कारच्या खाली उतरते, बघते तरीसुद्धा पूर्ण अंधार, टोटली सकाळच्या सात वाजता पूर्ण अंधार.
आता मात्र श्वेताच्या पायाखालून जमीन सरकली, कारण की तिला विचार पडला की असं कसं होऊ शकतं, हे इम्पॉसिबल आहे, हे मी म्हणजे होऊच शकत नाही. ती स्वतःला असं मारून घेते, स्वतःला हलवते, स्वतःला जागा करण्याचा प्रयत्न करते. तिला वाटतं की मी स्वप्न काय तर बघते ना, कारण की अशा विचित्र पद्धती स्वप्नामध्येच होतात, रिअल लाईफमध्ये होत नाहीत. पण तिने कितीही प्रयत्न केले, स्वतःला चिमटे घेतले, स्वतःला मारून घेतलं, तरीसुद्धा तिची जाग आली नाही आणि ती काही सगळे तिच्यासमोर दिसू लागलं ते बंद झालं नाही. ती पूर्ण विचारात पडली होती, तिने रडू लागली. रडून रडून तिचे हाल खूप बेकार झाले होते. आता ती शांत आपल्या कारच्या टायरपाशी आपल्या मांडीमध्ये डोकं खुपसून बसली होती. तेवढ्या तिच्या कानावर आवाज येतो त्या पानांवरून कोणीतरी चलत येण्याचा. ती आपलं डोकं वरी करते आणि बघते, दूर कुठंतरी एक माणसासारखी आकृती दिसते. ती गडबडीनं उठते, तिला भीती वाटते, यार एखाद्या हॉलिवूड सीनसारखं तर नाही ना, रॉंग टर्नमधल्यासारखं कोणी येते मारून जाते असं तर नाही ना. ती गडबडीने जे कारचे गेट आहेत ते उघडण्याचा प्रयत्न करते, पण ते लॉक झाले होते मधातूनच. आता श्वेता पुन्हा भिली. ती जी आकृती होती ती हळूहळू हळूहळू हिच्याकडे येऊ लागली आणि बघता बघता ती आकृती तिच्या फार जवळ आली. आता तिच्या जवळ आल्याच्या नंतर मात्र श्वेता एकदम शांत झाली, एकदम रिलॅक्स, कारण की तिच्या पुढं एक सुंदरशी अशी बाई उभी, अर्धवट वयाची बाई असावी पण अगदी सुंदर बाई होती. तिच्या अंगावर निळ्या कलरची साडी होती, चांगली डाग दागिने तिच्या अंगावर, चांदी सोनं कुंकू एवढं मोठं, हातामध्ये मोठमोठाल्या बांगड्या, पायामध्ये दंडकडे आणि ती साडी घातलेली, एकदम सुंदर मोठी संगीन बाई, असं की धिप्पाड शरीराची बाई कशी असती त्या प्रकारची ती बाई होती. लांब लांब केस. तिचं सौंदर्य पाहून ना श्वेता एकदम हरवून गेली, एकदम भारावून गेली की एखाद्या बाईचं सौंदर्य असं कसं असू शकतं. जी बाई धापाड धिपाड असते ती तेवढी विशेष दिसत नाही, पण ही बाई धापाड धिपाड असून सुद्धा इतकी चांगली दिसती कशी. तर ती बाईला विचारते की बाळा इथं कशी काय आलीस तू आणि तुझ्या घरचे कुठे आहेत, गाडी एकली दिसते, तू एकलीच दिसते, बाकीचे गेले कुठं. हिला थोडासा धीर आला ती बाई बोलल्याच्या नंतर. ही श्वेता पुन्हा रडायला लागली आणि रडता रडता तिला म्हणते की काय माहीत, मी आमच्या गाडीचा टा टायर पंक्चर झाला होता आणि मी झोपले होते, झोपेतून उठते तर सगळे गायब होते, मी खूप वाट बघितली पण कोणीच आलं नाही इथं, आणि आणि गाडीचा टायर पण चांगला आहे पण कुठे गेले काय माहीत माही माहीतच नाही, आणि आता तुम्ही आलात, मला फार भीती वाटते हो, मी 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 कुठं आहे, प्लीज मला सांगा ना, माझी मदत करा ना प्लीज, माझ्या मो मोबाईलमध्ये नेटवर्क पण आहे, तुमच्यापाशी मोबाईल आहे का? ती बाई थोडीशी मादक हसली, थोडीशी हसली आणि तिला म्हणले की बाळा मला माहिती आहे तुझ्यासोबत काय झाले ते, टेन्शन नको घेऊ, सगळं काही ठीक होईल, देवावर विश्वास ठेव. असं म्हणत ती बाई त्या श्वेताच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिला म्हणते, माझ्यापाशी मोबाईल वगैरे तर काही नाही, पण हां माझ्या घरी एक टेलिफोन आहे, त्याच्यावरून तू कॉल करू शकते, त्याला बहुतेक रेंज असेल, कारण या जागेवर मोबाईल वगैरेला रेंज नाही येत. त्या एक तीच एक गोष्ट आहे माझ्या घरामध्ये, तिथे त्याला रेंज आहे, त्याच्याच मदतीनं मी फोनवर माझ्या नातेवाईकांना बोलते, जवळच आहे माझं घर, भिवू नको, चाल. आता ती बाई त्या श्वेताला घेऊन आपल्या घराकडे जाते. श्वेता त्यासोबत त्या बाईच्या तिच्या घराकडे जाते, तिचं घर पाहते तर एकदम छोटंसं नॉर्मल असं घर असतं, एखादं झोपडं असल्यासारखं. तिच्यासोबत तिच्या घरामध्ये जाते. एकीकडे चूल पेटवलेली असते, एकीकडे छोटासा पलंग असतो आणि दुसरीकडे एक अजून रूम असते. आता त्या रूमला कुलूप लावलेलं असतं, लॉक लावलेलं असतं, पण अलीकडची जी रूम होती ती पूर्णपणे कंप्लीट होती. असं वाटत होतं की या एकाच रूममध्ये जेवण आणि झोपणं दोन्ही होत होतं. श्वेताने तिला प्रश्न विचारला की तुम्ही एकल्याच राहता का इथं? ती म्हणते की नाही, माझा मुलगासुद्धा राहतो इथे, तो थोडा बाहेर गेलेला आहे काही कामानिमित्तानं, आणि माझे जे पती आहेत ते थोडे कामानिमित्तानं बाहेर गावी गेलेले आहेत, माझा मुलगा फक्त बाहेर गेला, तो येईलच दोन चार घंट्यामध्ये, तोपर्यंत तू बस ना, तू टेन्शन नको घेऊ. आता त्या बाईच्या म्हणण्यावरून श्वेता त्या बाईच्या घरामध्ये आरामशीर बसते. बसल्याच्या नंतर ती बाई त्या श्वेताला म्हणते की बघ, तुझ्या शेजारी टेलिफोन आहे, त्याच्यावरून तुझ्या फॅमिलीला कॉल कर आणि त्यांना मदतीसाठी बोलव. श्वेता तो फोन उचलते, त्याच्यावर तिच्या आईचा नंबर डायल करते, वडिलाचा नंबर डायल करते, भावांचा नंबर डायल करते, आजोबांचा नंबर डायल करते आणि एकदा सोडून तीन तीन चार चार वेळेस डायल करते, लावण्याचा प्रयत्न करते, पण कॉल कोणीही रिसीव्ह करत नाही. श्वेता म्हणते की कॉल रिसीव्ह होत नाही आहेत, आता काय करणार? ती बाई म्हणते की ठीक आहे, जाऊ दे, सोड, काहीतरी होईल, तू बस, रिलॅक्स बस. ती श्वेता तिच्या घरामध्ये बसते. ती बाई तिला एका वाटीमध्ये एक सूप देते. लाल कलरचा सूप असतो तो आणि दिसायला थोडा विचित्र प्रकारचा असतो. श्वेताच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर श्वेता म्हणते की यार हे, हे, हे काय आहे, हे लाल लाल दिसते. ती बाई म्हणते एक वनस्पती आहे, ती खूप चांगली आहे, तिचा सूप बनवल्याच्या नंतर एक फूल असतं, ड्रॅगन फूल म्हणून, त्याचा तो सूप आहे, पी पी, काय प्रॉब्लेम नाही, पी, खूप छान वाटेल तुला. आता सूप पिल्यानंतर श्वेता पुन्हा तिच्या आईवडिलांना कॉल करण्याचा प्रयत्न करते, पण यावेळेसुद्धा कॉल लागत नाही. आणि ती बाई हळूवार श्वेताला म्हणते की श्वेता नको हो बेजार, तू आराम कर थोडासा. आता त्या बाईचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर श्वेता थोडीशी घाबरली. श्वेता म्हणले की आराम कर, मी मी काय समजले नाही अहो, मला इथून जायचं आहे आणि मी एक प्रश्न विचारू का, हा काय विचित्र प्रकार आहे खरंच. सकाळचे साडेसात आठ वाजता आहेत तरीसुद्धा बाहेर प्रकाश नाही आहे, हे थोडं अलग नाही वाटत का तुम्हाला? असं म्हणल्याच्या नंतर ती बाई थोडी हसायला सुरुवात करते. थोडी वेळ हसते. हसल्याच्या नंतर श्वेताला म्हणते की बाई या गोष्टीचा ना तू आता आदत टाकून घे, तुला आता रोजच ही गोष्ट बघावी लागणार, कारण की या जगामध्ये सकाळ कधी होतच नाही, सूर्योदय कधी होतच नाही आणि तू आता इथेच राहणार आहेस. श्वेता घाबरते, श्वेता गडबडीने उठते. श्वेता म्हणते की मी कसं काय राहणार इथं, मी कुठं आहे ते तरी सांगा मला. ती बाई म्हणते की तू कुठंच नाहीस, तू माझ्या घरात आहेस आणि तू या घरची सून आहेस, माझ्या पोरासोबत झोपणारी बाई आहेस तू. तुला या घरचा वंश वाढवायचा आहे, चुपचाप नखरे करू नको, इथं थांब, थोड्या वेळाने माझा मुलगा येईल, तो आल्याच्या नंतर त्याच्यासोबत कामक्रिया कर आणि आमच्या वंशाला वाढीवा दे. असं म्हणल्याच्या नंतर श्वेता घाबरली. श्वेता पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली आणि समोरचा दरवाजा होता, त्याच्या दरवाजातून पुढे जाणारच की समोर एक धिप्पाड माणूस उभा राहिला. पूर्ण शरीर जळालेलं होतं. त्याच्या हातावर, दंडावर, इकडच्या गालावर, डोक्यामधून, एका डोळ्यामधून आळ्या बाहेर पडत होत्या, व्हाईट आळ्या, एक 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 एक. आणि त्या माणसाचं जे पण दुसरं शरीर आहे ते पूर्णपणे विरघळून जाऊ लागलं, असं गंध वास येऊ लागला त्या शरीरामधून. श्वेता घाबरली आणि मागं सरकली. मागं सरकून फिरून बघते तर तिच्यासमोर जी ती बाई होती, धिप्पाड, सुंदर, अतिसुंदर, त्या बाईचं स्वरूप एकदम बदललं. तिच्या कपाळावरचं ते लाल कुंकू पूर्ण काळ्या कुंकामध्ये परिवर्तित झालं. तिचा जो चेहरा चांगला कोमल दिसत होता तो आता रूढ दिसायला लागला आणि एक हाडकाचा पुतळा असल्यासारखा दिसू लागला. जेवढी धष्टपुष्ट ती बाई दिसू लागली, आता फक्त लाकूड असे दिसू लागले. तिच्या डोक्यावरचे केस जे लांब लांब होते ना, ते आता खूप पतले झाले होते आणि पांढरे पांढरे केस होते आणि कुठं कुठं तरी केस दिसू लागला आणि ते पण वाऱ्यामध्ये झुळकू लागले. तिच्या हातामध्ये एक काठी होती जी की कदाचित एखाद्या जनावराची हाडकं असेल त्या प्रकारची ती काठी होती आणि ती जोरजोरात हसू लागली आणि म्हणू लागली की श्वेता, तू आता इथंच राहणार आणि तुला माझ्या मुलासोबतच झोपावं लागणार आणि त्याच्यासोबतच तुला लेकरं जन्माला घालावं लागणार, याशिवाय तुला विलाज नाही. तो मुलगा लगेच हिच्या पाठीमागून येतो, हिचा हात पकडतो, तोंडावरून जीभ फिरवतो श्वेताच्या आणि तिच्या आईला म्हणतो की वा, काय भारी आहे. श्वेता धडपडू लागली, रडू लागली, स्वतःला सोडवण्याचे प्रयत्न करू लागली, पण श्वेताची ताकद त्या राक्षसासमोर चालतच नव्हती, कारण की त्याच्यामध्ये अडमाप ताकद होती, पण श्वेतामध्ये अजिबात ताकद नव्हती. श्वेता थकून हारून आपलं अंग सोडून देते. तो राक्षस तिला एकाच हाताने उचलतो आणि बाजूला एक रूम असते त्या रूममध्ये टाकून देतो. आता या राक्षसाच्या फॅमिलीमध्ये एक रूल होता. रूल असा होता, जर कोणती बाई लेडीज जर तिच्या इच्छेप्रमाणे जर याच्या कुटुंबामधल्या एखाद्या माणसासोबत झोपत असेल तरच हा संभोग करेल, नाहीतर जबरदस्ती करणार नाही. त्यामुळं श्वेता इतक्या लवकर हो म्हणाल यांना खात्री होती. त्यामुळे श्वेताला एका रूममध्ये कोंडून टाकलं. सात आठ दिवस तिला कोंडलं. कोंडल्याच्या नंतर तिची उपाशीपोटी आणि बिन पाण्याचं ती राहिली. त्यामुळे ती पूर्णच्या पूर्ण आदमरी झाली, पूर्ण आदमरी झाली. तिला हातसुद्धा उचलता येत नव्हता ना डोळ्याची पापणी उचलता येत नव्हती. थोडे थोडे तिचे श्वास चालू लागले. मरण्याच्या काठावर होती. तेवढ्यातच तिच्या रूमचा दरवाजा उघडतात आणि तिला रूमच्या बाहेर काढतात. तिला पाणी पाजवतात, तिला थोडं खाऊ घालतात. आता श्वेताची हालत जशी होती ना त्यापेक्षा कितीतरी पटीनं खराब झाली होती. श्वेता एकदम हाडकुळी झाली होती. आणि आता श्वेताला ती बाई विचारते, माझ्या लेकरासोबत झोपून स वंशाला समोर घालतेस की नाही? श्वेता आत्ता पण नाही बोलते. नाही बोलल्याच्या नंतर ती बाई उठते. जी एक लॉकची रूम होती ना, जिला लॉक होतं एका दरवाजाला, ती लॉक खोलते, दरवाजा मधात ढकलते. जसा तिने दरवाजा तो उघडला तसं श्वेताच्या कानावर आवाज यायला लागले. श्वेता त्या आवाजांना ओळखू लागली, कारण की ते आवाज तिच्या मोठ्या भावांचे, लहान्या भावांचे, आईचे, वडिलांचे, आजोबाचे, तिच्या पूर्ण फॅमिलीचे ते आवाज होते. आणि श्वेता लढायला लागली. श्वेता गडबडीने खाली उठली, उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिला उभं राहता आलं नाही. तशीच फरकटत फरकटत त्या रूमच्या चौकटीच्या आत गेली. बघते तर काय, तिची पूर्ण फॅमिली भिंतीला टांगलेली आहे. जसं की त्या भिंतीने त्या पूर्ण फॅमिलीला पकडलेलं आहे. कोणाला असं तर कोणाला असं, आणि सगळ्याची हालत तर श्वेतासारखीच, बिन पाण्याची आणि बिन भाकरीचे, बिन जेवणाचे. सगळ्यांचे शरीर वाळून गेलेले आणि सगळे तरसतायत, पाणी पाणी, वाचवा वाचवा अशा प्रकारे. आणि ही पण मधात जाऊन त्यांच्याकडे बघून रडते. तेवढ्यात हे दोघंजण मागून येतात. आल्याच्या नंतर आत्ता त्या श्वेताला विचारतात, आमचा वंश पुढं घालणार का नाही? श्वेता नाही म्हणते. मी मरून गेली तरी चालेल, पण मी या राक्षसासोबत झोपणार नाही आणि ते काही करणार नाही. असं म्हणल्याच्या नंतर ती म्हातारी उठते, समोर जाते आणि एक लांब टोकदार चाकू काढते आणि श्वेताला पुन्हा एकदा विचारते, हो की नाही? श्वेता नाही म्हणते. जशी श्वेता नाही म्हणली तसं त्या लांब टोकदार अणीदार चाकूने ती म्हातारी श्वेताच्या मोठ्या भावाच्या या कानामधून घालून दुसऱ्या कानातून बाहेर काढते आणि खोपडी सकट चिरून टाकते. आता तिच्या मोठ्या भावाचा मेंदू पूर्णपणे लोंबकाळत खाली पडतो आणि श्वेताच्या समोर तो तळमळतो, मासाचा मेंदू. श्वेता फार रडते, तळमळते आणि ती तिला असं कळत नाही की काय करावं आणि काय नाही. आणि त्याच प्रकारे ती म्हातारी तिच्या दुसऱ्या भावाला देखील तशाच प्रकारे मारते आणि तशाच प्रकारे पुन्हा तिच्या आजोबाला मारते. आता फक्त तिची आई आणि बाबा राहतात.
इतक्यांना मारल्याच्या नंतर ती म्हातारी पुन्हा विचारते, हो की नाही? असं म्हणल्याच्या नंतर श्वेता म्हणते की हो, मी करते. लगेच तो राक्षस श्वेताला एका हातात वर उचलतो आणि बाहेर टाकतो. बाहेर टाकल्याच्या नंतर श्वेताच्या अंगावरचे पूर्ण कपडे फाडतो आणि तो एखाद्या कुत्र्यासारखा, एखाद्या जनावरासारखा श्वेतावर झपटतो. श्वेताच्या तोंडातून फेस येईपर्यंत तो तो काम करतो आणि बाजूला होतो. बाजूला झाल्याच्या नंतर अधमऱ्या हालतमध्ये श्वेता तिथंच पडलेली असते. पुन्हा तो बाहेर जातो, बाहेरून पुन्हा येतो आणि तो पुन्हा तेच करतो. इतक्या वेळा करतो की श्वेताला कळतच नाही की नेमकं होतंय काय आणि होत नाही काय, कारण की श्वेताचं पूर्ण शरीर बोध झालं होतं. काय होतंय काय होत नाही, कोण मारतंय कोण मारत नाही, कोण माझ्यासोबत काय करते तिला काहीही कळत नाही. सलग एक महिना ती क्रिया चालते आणि त्या क्रियेमध्ये श्वेताच्या पोटामध्ये एक शिशु श्वास घ्यायला लागतं. श्वास म्हणलो का मी, श्वास घ्यायला लागतं. आता ती बाई खुश होते, जोरजोरात हसायला लागते आणि श्वेता सलग एक महिना निर्वस्त्र त्याच जाग्यावर पडलेली होती ज्या जाग्यावर तिला त्या राक्षसाने सोडलं होतं. आणि तो राक्षस सतत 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 तोच काम तिच्यासोबत करू लागला आणि त्या कामाने श्वेता पूर्णपणे अर्धवट मेली होती. श्वेताला जिवंत ठेवण्यासाठी ती राक्षसनी, ती म्हातारी तिला खाऊ पिऊ घालायची, तिच्या हाताने ती फळांचा रस खाऊ घालायची, तिला पाणी पाजायची. पण श्वेता उठण्याच्या हालतमध्ये नव्हती. श्वेताला आता कळून चुकलं की आपल्या पोटामध्ये एक शिशु आहे. मग त्या दिवसापासून श्वेताकडे तो राक्षस येत नव्हता. तो शांतपणे दूर बसायचा. श्वेता हळूहळू रिकवर व्हायला लागली आणि रिकवर होता होता तिच्यामध्ये इतकी ताकद आली होती की ती आता चलू शकेल आणि ती उठून बसू शकेल. उठली, बसली, अंगावर वस्त्र घातले, ती पूर्णपणे अशी म्हणजे जाग्यावर आली आणि निवांत एका कोपऱ्यामध्ये बसली. आणि तिची लॉक लावलेली रूम आहे ना, त्या रूमची चाबी त्या म्हातारीला मागू लागली. म्हणू लागली की मला फक्त माझे आईवडील बघू द्या, कोणत्या हालतमध्ये आहेत ते. ती म्हातारी म्हणली की नाही, बघू शकत नाही तू, जोपर्यंत आमच्या वंशाचं लेकरू बाहेर येत नाही तोपर्यंत तू तुझ्या आईवडिलांना बघू शकत नाही. एक दोन रात्रा आरामशीर जातात. श्वेता चुप्प गप्प राहते. आता यावेळी श्वेताला काही त्रास नव्हता, कारण की तिच्या पोटामध्ये एक शिशु होता आणि त्या शिशुमुळे तिला कोणीही हात लावत नव्हतं. एक दोन रात्रा जातात. एक दोन रात्रा गेल्याच्या नंतर श्वेता चोरून ती चाबी घेते, ते लॉक खोलते आणि दरवाजा उघडते. दरवाजा उघडल्याच्या नंतर मधात बघते तर ती जितके पण तिचे फॅमिली होते ना, ते पूर्ण मेलेले असतात, पडलेले असतात, सडलेले असतात, त्यांचा पूर्णपणे वास आलेला असतो. श्वेता जोरात रडायला चालू होते. तेवढ्यात ते दोघंही जण त्या रूममध्ये येतात आणि हिच्याकडे बघतात तर श्वेताच्या हातामध्ये तोच खंजर होता, ज्या खंजरने त्या म्हातारीने श्वेताच्या भावांना मारलं होतं आणि तिच्या आजोबांना मारलं होतं. श्वेताने तो खंजर घेतला आणि जोरात आपल्या पोटामध्ये खुपसला आणि श्वेताचे डोळे उघडतात.
तिच्या समोर श्वेता बघते तर तिचे दोन आईवडील, दोन भाऊ, आजोबा सगळे काही जिवंत आहेत आणि श्वेता एका हॉस्पिटलमध्ये आहे. खाली बघते तर तिच्या मेन पार्टमधून खूप ब्लड बाहेर यायलेलं असतं. डॉक्टर उपचार करायलेले असतात, म्हणजे उपचार करून वगैरे झालेले असतात, पण आत्तासुद्धा ते ब्लड थांबत नाही. तिची आई ते ब्लड पुसतच असते, काढतच असते, स्वच्छ करतच असते. श्वेता रडायला चालू करते. रडायला चालू केल्याच्या नंतर तिच्या आईच्या गळ्याला लागते, भावाच्या गळ्याला लागते, आजोबाच्या गळ्याला लागते, वडिलांच्या गळ्याला लागते. दोन चार दिवस जातात, श्वेता पुन्हा बेशुद्ध होते. ट्रीटमेंट वगैरे चांगलं होतं. श्वेता तिच्या घरी जाते. हॉस्पिटलमधून सुट्टी होते तिला. घरी गेल्याच्या नंतर आईवडिलांना हा सगळा प्रकार सांगते की मी या या जागेवर होते, माझ्यासोबत असं असं घडलं, तिथून मी कुठे गेले काय कळालं नाही. श्वेताचं सगळं बोलणं ऐकल्याच्या नंतर श्वेताचे घरचे श्वेताला बोलायला लागतात. ज्या जागेवर आपला टायर पंक्चर झाला होता त्या जागेवर श्वेता बेटा तू झोपली होतीस, आम्ही तुला कोणीच उठवलं नाही, आपण सगळेजण घरी आलो टायर बदलल्याच्या नंतर, तुला उठवायलो तर तू उठतच नव्हती, तू गार झोपीमध्ये होतीस, तुला खूप उठवण्याचे प्रयत्न केले. मग आम्ही डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर म्हणले की तू कोमात गेलेली आहेस आणि तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. दोन हजार अकराच्या सुरुवातीला तू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतीस, आत्ता दोन हजार बारा लागले, तू कंप्लीट एक वर्ष कोमामध्ये होतीस. हे ऐकल्याच्या नंतर श्वेताच्या डोक्याचे पूर्ण तार तुटले, पायाखालून जमीन सरकली, डोक्यावरचं आभाळ फाटलं. श्वेताने तो सगळा काही जो प्रकार आहे तो प्रकार असा इतका रिअल अनुभवला कसा. आणि श्वेता हळूवार उठते, बेड म बाथरूममध्ये जाते आणि आपल्या जो काही प्रायव्हेट पार्ट आहे त्याच्याकडं बघते, तर तो खरंच खूप बेकार अवस्थेमध्ये फाटलेला होता. श्वेताला पक्कं माहीत होतं की हे सगळं काही खरं आहे, सगळं काही खरं आहे, फक्त ते जग वेगळं होतं आणि मी या जगामध्ये आले. आणि श्वेता त्यानंतर दोन तीन महिन्याने एक्सपायर झाली. तिचं शरीर अचानक फुगायला लागलं आणि एक दिवस तिच्या शरीरामधून जागोजागून ब्लड बाहेर यायला लागलं आणि ती एक्सपायर झाली.